जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार नारायणगाव येथील टमॅटो, धना, मेथी व शेपू याचे बाजारभाव दिनांक बावीस मार्च दोन हजार एकोणीसचे. तरी टमॅटो, धना, मेथी धना मेथी व शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर ग्रॅम प्रमाणे, शंभर जुडीप्रमाणे व टमॅटोचे बाजारभाव प्रति वीस किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात सुरुवातीला धन्याचे बाजारभाव म्हणजेच कोथिंबीर पाचशे एक रुपया ते दोन हजार एक रुपया, आवक आहे एक लाख बहात्तर हजार तीनशे जुडी. मेथीचे बाजारभाव पाचशे एक ते दोन हजार आठशे एक रुपया, आवक आहे चव्वेचाळीस हजार पाचशे जुडी व शेपू पाचशे एक ते नऊशे एक रुपया, आवक आहे नऊ हजार आठशे जुडी. एकूण आवक जुडी दोन लाख सव्वीस हजार सहाशे. टमॅटोचे बाजारभाव तीनशे रुपये ते पाचशे रुपये प्रति वीस किलोग्रॅम प्रमाणे. टमॅटोची क्रेट आवक आहे सहाशे रुपये सहाशे क्रेट. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.